तो हाय पब्लिक, एका ब्लॉग मध्ये स्वागत. फार दिवसातल्या ब्लॉग काढायला लागला. म्हणजे आज केक आणायचा लागला, प्रॅक्टिस करायला सेटअप बिटअप लावायचं आलतो ना. वहिनीचा बर्थडे पण केक आणायचा लावा आता काय रे.
मी तर फार दिवसाचे आलोय, काही फायदा नाही.
राजा भाई ड्रायव्हर आहे तिकडं.
टोपी घालून तो मस्त पाहतो, पण खाट जास्त आहे ना आता. आपल्या एक्सप्रेस रोड आहे.
पंचर झाला हायवा.
तर मग पुढं दाखवत आहो. चला तर आ चुके हैं मस्तान म्हणजे जवार फाटा.
जवार फाटा. आम्ही चालला मनोरला शॉर्टकट. इकडच्या राईट मार, लेफ्ट मारणार, लेफ्ट मारते लेफ्ट. इधर से अर्धा मराठी ना गावठी ना हिंदी मिक्स.
ना ना हे आमचा नवीन दवाखाना बनत आहे.
हॉस्पिटल बनायला लागलाय मोठा
हे बाय तो सोर काय
तो काही जबी आम्ही मनोरला पोहोचला.
म्हणजे केव्हाच पाहिजे पण विसरेल होतो त्याच्यासाठी आता.
थांब
ए थांब गेला
ये ना, हे नाही ना पार्टनर भेटलाय. थांब ना, तू आहे ना, येतो ना.
आमचा म्हणजे जुना कुणाल मधला केवडी.
डॅडीस भेटलाय ना, माझा खास पार्टनर भेटलाय अगदी भाई.
अरे
ब्लॉग चालू आहे काय? कुठे गेलास तू?
सफायला होतो गेलतो तर मित्राच्या याचं.
काय करायचं?
तुला कुठे गेला तू पण?
फार दिवसातला भेटलाय, गणपतीला भेटला ता.
जाऊ भेट नाही होतील कारण
आता तसा तो मनोरला तो.
तो यालाच भेटत होतो सणालाच.
जेव्हा आला तेव्हा मनोरलाच भेटत हो.
तर गाईच केक घ्यायला आम्ही. हे बाय आमचा फेमस दुकान मस्त. अजून कोणता घेतो आम्ही? केस चूज करू, तुम्हाला दाखवतो आम्ही.
चॉकलेट वाला देतोय. ये तू. हा तो पण देतो.
काम सुले काम. अजून एक चेक कोणता तरी घेता मस्त.
ओ वाय यू ये क्या है?
हा भाऊ येऊ नये.
के है कि क्या है ना?
हा के
तर तुझ्या असूनच्या गेलो ना.
तो चालत व्हिडिओ का नाही बरं असं का कसं दुकानात.
मोबाईलला विसरा.
येड्या ती बहिणीच ना त्याची.
तो पब्लिक आज डीजे चेकिंग नवरात्राच्यासाठी काय सर लावून ठेवलाय, चेकिंग करत आहो. सेटअप आज नवरात्र जवळ आलं इथं. ते पेटे आणताय तिकडं.
आनंद आहे काही नाही कामाचं ते काय.
ते काय काय माझं
काय नाही कामाचं ते मिल गाईज.
इकडे येते ते मी तिकडून इकडे आलेलो आहे.
ये.
इकडं साऊंड रिपेअरिंग चाललाय.
माझ्या ते नाही मिळालं नको बॅकअप नाही मिळाला.
हाय गाईस, आता सध्या आम्हाला डुवेलच टाकायचं आहे.
गप तू सपाडा, काय तुला माहित आहे?
तो धर असा धर ना.
विमल खायला माहित आहे.
ऋतिक भाई लागला तिकडे बॅकअप टाकाय.
ए
नाही खोला या ना, मदत करा जरा. बरोबर.
आम्हाला दणका थोडा कमी वाटलाय, त्यासाठी आता डुवेलच टाकतो.
ऋतिक नाचतो कसा पडलाय.
बाई कोण आला पटपट स्क्रू ड्रायव्हर घे.
हार भगलो हा, घ्या घ्या पटापट, काय करायचं आहे?
स्क्रू ड्रायव्हर
नाही मी आतला खोला वरता नाही.
असला कोण आहे?
नया नया माल आज काढलाय, फार दिवसातलाय, फार वापरलाय.
ये ये होतो स्क्रू ड्रायव्हर
स्पीकर आहे ऑडिओ टॉन.
तिकडे तो खालचा घे खोल. आणि यो एक आहे
काय ना
नवीन पटायची नवीन
विसू
गेलाय.
आतकारी वायरमॅन.
मध्ये आधीच तुटाय.
ये देखो, ये ये देखो, इधर को देखो ना, है पाय.
Party time party time.
ऐसे ऐसे मजा मजा करते हैं हम लोग.
तुम्ही तयार करा आम्ही
इकडे लूप टाकायला लागलाय.
ओनली छोटा लवर.
तर बर्थडेची तयारी चालली बाईक शेटचे बाईकसचे, तो पण फार तयारी करून आहे आज <laughs> हॅपी मूडमध्ये.
जोरदार झालेले आहे त्याचे
आम्हाला तर आम्ही प्रॅक्टिस बिक्टिस आम्ही तिकडे बाकी पोरा बिला आहेत फार.
ना ती आमची पोरा तिकडे आहेत,
इकडे अख्खा फ्री फायर पबजी लवर अख्खा बसेला.
साला पबजी लोग खेलते हैं.
देखो कैसे
खेळता नाही तरी पण खेळत आहेत.
खेळता नाही तरी खेळता ना. आमचा सेटअप तर रेडी तिकडं नवरात्रीसाठी बाहेर लावून ठेवला टाकून. चेकिंग उद्या पण हे चालू करायचं आहे चेकिंगसाठी नरा. अजून दाखवता इकडे कीबोर्ड वगैरे. आणि बहिणी शिष्या भाव खादी इकडे ती किचन मध्ये आहे जरा. त्याला हॅपी बर्थडे कराय बाबू, बोल happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you.
हाय आमच्या वहिनी साहेब
Hello सुलुलुलु सुलुलुलु. हॅलो सुलुलुलु. हॅलो सुलुलुलु.
नुसती सपाटा.
आज हम बर्थडे करती तो सगळ्यांनी
इकडं स्प्रे हे पाय सगळे रेला स्प्रे आहे ते
गजमुखम मोरेश्वरम म्हणजे एकच सावधान, मंगल म्हणजे एकच सावधान.
दोन होत आहे ना. बाबू हाय कर हाय कर, नाचून दाखव.
मी फोडायचं. नाच नाच नाच.
Happy birthday.
ना ना
अति सुपर झाला.
हा, कमाल सध्या.
नहीं आई नहीं दूसरी आई ये जा रे
हा, थांबा, पाच मिनिटं जरा.
और ये बोला था मलाई वाला लेके आओ, इसलिए मलाई वाला लेके आया था कि ये देखो एक मधल्याला लावा.
मी मध्यान्ह दुसरं गोटाला ना
और बर्थडे गर्ल
लावू का या लावायचं की हा
पेटतील ना ते पेटतील का? ते पेटत नाही ना
त्या नको ना.
बर्थडे गर्ल
हा
हे आमची वहिनी शनी तायडी.
ज्याला आहे
बाबू हॅपी बर्थडे बोल.
पेटवायला
फोटो बिटो आपले पडत नाही, आपले ब्लॉग काढतो पब्लिक. ऋग्वेद भाई एम जे आपला आध्या कुठे गेलाय?
हॅलो लुलू.
ऋतिक भाईची पाय कसा, ऋतिक भाईचा बर्थडे.
नाही,
इकडे फोटोशूट चाललाय यांचा. कॅमेरामॅन बोलवलाय अमेरिकेतले ऋग्वेद भाई.
तो हॅलो गाईस, आमचा भाई तर टिकला पाहू शकतो.
यो पाय
हॅलो नको ना.
त्याला फोडायचा आहे का माणसं?
मेल्या.
हे नको ना बोलू या यार. हे बघा ऋतिक सिंगर मोठा.
पिवला केक. स्प्रे कोणाकडे? तू काय दुसऱ्या कधीच नाही ब्लॉक काढायचं नाही
नाही
नकारा
भाजी कराय.
जरा
का मारा मस्त ग्लास.
नाही त्या पायाला.
ए विशू
काय दिसवली.
विशू विशू आमदा असा असा असा.
आणि फोटोग्राफर यो अमीर बहुत एंजॉय किया. आम्ही ऋतिकशात फार ते स्प्रे मारलं.
हे पहा.
हे पहा, अजून तोंडा आहे. टाइम गाईज, हे पाय ऋतिक लागलाय मोठा मोठा पिस्ता नाही.
नाही रे, आडूच आलाय पहिलं.
ये ना इकडे वरती ये ना.
आणि हे बघा, हे हे बघा, हे तर खूप ताणतात. हे बघा, हे बघा हा.
जास्त जास्त नाही का, दोन ग्लास ते याच्यावर ना.
कोणाला
हे बघा हा.
चांगला पीस नरम.
गलास पार्सल होणार नाही. गलास काढायला.
आणि हा बघ आद्या इकडे लपतोय पीस घेऊन ना.
पोराला घे पहिला उकून पहिला.
खाना ठेव ना, मी इथं ना इथं ठेव, मी बसतो.
काय रे तू?
तर मी खातो जर काही तुम्हाला भेटता. सो गाईज, हे पाय खपून ना आता लागलाय गोलाटा.
आता का ना खपवला इथं.
ये बर्थडेचं सेलिब्रेशन झाला मस्त एकदम
या दुकानात गेलो ना, बॅलन्स झिरो बॅलन्स.
ना. दुकानाकडे त्यांना झिरो बॅलन्स करून ये.
तुला इथं कसा मारला असता बघूया फोन करीत.
तो गाईज मस्त खानपिन रापची काका सगळं जण तिकडं. तर मी पण ब्लॉगचा एंड करत आहे. आपले भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये गाईज. तर तुम्हाला मी हा तर यूट्यूब चॅनलला लाईक कर जास, कमेंट कर जास अँड शेअर कर जा जास्तीत जास्ती अँड सबस्क्राईब पण कर जास. आपले भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.